आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात नसून सर्व आमदार आमच्यासोबत असल्याचं आजच्या बैठकीनंतर स्पष्ट झाल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी काल स्पष्ट केलं. काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत पवार बोलत होते. व्यक्तिगत कारणांमुळे पाच आमदार बैठकीला येऊ शकले नसल्याचंही त्यांनी सांगितलं. निवडणूक आयोगानं काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन अठराव्या लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची यादी असलेली अधिसूचनेची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. याबरोबरच निवडणूक जाहीर झाल्यापासून लागू झालेल्या निवडणूक आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आला आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन दहा जूनऐवजी सत्तावीस जूनपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. पाणी टंचाईच्या समस्येवर अधिक वेगानं तोडगा काढण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिल्याचं त्यांनी सांगितलं. माजी सैनिकी मुलांची वसतिगृह क्षमता साठ तर माजी सैनिकी मुलींची वसतिगृह क्षमता सत्तर असून नागपूर इथल्या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेत असलेल्या आजी माजी सैनिक पाल्यांना सवलतीच्या दरात सर्व सुविधा उपलब्ध असतात. अशा पाल्यांनी माजी सैनिकी मुलांचे मुलींचे वसतिगृह Hislop college, civil lines, Nagpur इथे संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी डॉक्टर शिल्पा खरबकर यांनी केलं आहे. जर्मनीमधल्या म्युनिक इथं सुरू असलेल्या I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताचा नेमबाज सरबजोत सिंगनं पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात दोनशे बेचाळीस पूर्णांक सात पूर्णांक सात गुण मिळवत सुवर्णपदक पटकावलं आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या विदर्भातील बहुतांश ठिकाणी पाऊस अथवा विजांच्या कडकडाटासह जोरात वारा वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान काल विदर्भात सर्वात कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं त्रेचाळीस अंश तर नागपूर इथं बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.